हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर तुमच्याशी बोलते, कारण पण तसंच आहे, कारण पुढे कधी कधी कधीतरी सांगून देईल तुम्हाला. आजचा दिवस आहे खूप शुभ आणि आज आम्ही करायला गेलो होतो आमच्या नवीन गाडीची पूजा. चला तुमच्यावर शेअर करते. इथे आम्ही आलो होतो शंकराच्या मंदिरामध्ये, जे आमच्या इथे जवळ आहे. आणि मी मस्त साडी वगैरे घातलेली, मुलं पण दोघं पण होती, वेदांचे पप्पा पण होते आणि आम्ही चौघं पण आलेलो होतो मंदिरामध्ये. थोडंसं मंदिराची वाईब तुम्हाला दाखवते कशी आहे सांगा. चला तर पूजा आरती होती, आरती झालेली आहे संध्याकाळची. आणि इथे भटजी बुवा आमच्याबरोबर आलेले आहेत बाहेर गाडीची पूजा करायला. तर सगळ्यात पहिलं ते हार लावून घेत आहेत पूजेचं. सगळ्यात पहिलं त्यांनी हार लावून घेतलेला आहे. मी इथे उभी आहे आणि ही टी परमिट गाडी आहे जी टूर्स अँड ट्रॅव्हल्सला चालणार आहे अशीवाली गाडी आहे. तर ब्लू कलरची आहे, वॅगनार आहे, न्यू मॉडेल आहे. तर एवढंच मी सांगू शकते, मला फार गाड्यांचं माहिती नाही आहे, पण जेवढं माहिती आहे ते तुमच्यावर शेअर केलेलं आहे. आणि इकडे बाहेरच आहे ना लागून हायवे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रचंड येता जाता गर्दी दिसेल, गाड्यांची वाहनं दिसतील, बाईक देखील, स्कूटी दिसतील. कारण ह्या जो समोर जो रस्ता जातो आहे तो आहे कल्याण शिळफाटा रोड, त्याच्यामुळे त्या साईडला खूप सारी वाहनांची वर्दळ असते. तर तुम्हाला इथे आता दिसेलच. तर इथे पूजा त्यांनी स्टार्ट केलेली होती. पूजा स्टार्ट करताना पहिल्यांदा गणपती बाप्पाचं स्मरण करून पूजा स्टार्ट केलेली आहे. आणि खूप मोठा व्हिडिओ होत होता, मे बी आम्ही व्हिडिओ तेवढा शूट केला आहे पण भरपूर मोठा झालेला, त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट तुमच्यावर नाही शेअर <laughs> केलेली आहे. तर इथे वेदांचे बाबा, मी, वेदांत, आरुष आम्ही चौघं आलेलो होतो आणि म्हटलं आज पूजा करून घेऊया. आम्ही गाडी घेऊन झालेले आहेत 2 महिने, पण आम्हाला मुहूर्तच भेटत नव्हता येऊन मंदिरामध्ये पूजा करावी. आणि गाडीचा लुक मी तुमच्यावर शेअर करू की नको विचार करते की नंतर करू, जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा नक्कीच तुमच्यावर शेअर करेल मी व्हिडिओ बनवले तर. कारण थोडे आता व्हिडिओ मी जरा थोडे काय खूपच स्टॉप केलेले आहेत, रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहेत ना शॉर्ट्स येत आहेत. त्याचं कारण मी पुढच्या कधीतरी व्हिडिओमध्ये तुमच्यावर शेअर करेल. आज आपण पूजा बघूया. खूप छान पूजा केलेली होती भटजीबुवांनी, एकदम छान, म्हणजे की आपलं मन प्रसन्न होईल. आणि संध्याकाळचा वेळ होता, तर इथे बघा सगळ्यात पहिलं त्यांनी पूजेला सुरुवात केलेली होती. फूल ठेवण्यापासनं ते सगळंच त्यांनी सांगितलेलं होतं कसं कसं काय काय आहे आणि प्रत्येक पूजेमागे काय काय करायचं असतं, फूल का ठेवायचं, कुठे ठेवायचं, कसं काय करायचं, कोणती पूजा ठेवायची, गाडीमध्ये काय काय असलं पाहिजे, सगळं त्यांनी शेअर केलेलं होतं. तर हे बघा, तर असं करून हे आमच्यावर त्यांनी पूर्ण पूजेचं सांगितलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की येल्लो प्लेट गाडी आहे, येल्लो प्लेटेड आहे, त्याच्यामुळे टूर्स अँड ट्रॅव्हल्सला चालणार आहे आणि स्वतःसाठी पण आम्ही वापरू शकतो. तर हे असं आहे. आता त्यांनी पाठीपुढे सांगितलं का ठेवायचं, त्याच्या पाठचं हे सांगितलं की काय ठेवलं पाहिजे, हे वाहन आहे वगैरे वगैरे सगळं सांगितलेलं. म्हणून म्हटलं की व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी तुमच्यावर शेअर केलं नाही आहे, पण मला जेवढं कळालं तेवढं मी तुमच्यावर सांगते. आता त्यांनी आतमध्ये ना गणपती बाप्पा स्थापित आहेत, तिकडे त्यांनी पूजा केलेली होती. आणि प्रत्येकाला माहीत असेल, ज्यांनी ज्यांनी पण अशा पूजा केल्या त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आतमध्ये परत बॉनेट जे आत पुढचं असतं ते खोलून करतात. परत इथे गणपती बाप्पाचं स्थापन केले ते, त्याच्यानंतर जी आपली पेट्रोलचं कळतं आपल्याला की किती आहे किती नाही ते, ते सगळं त्यांनी हे केलेलं आहे. परत आपल्या गाडीचं जे व्हील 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 असतं त्याची पण पूजा केलेली आहे. असं सगळं त्यांनी केलेलं आहे. मला बहुतेक गोष्टी नाही माहीत आहेत गाडीच्या, ॲडजस्ट करून घ्या, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि व्हिडिओ मोठा होईल म्हणून परत एकदा सांगते की पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, पण खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी तुमच्यावर तो शेअर केलेला नाही, छोटा छोटा करून मी शेअर केलेला आहे. तर पुढे गणपती बाप्पा आहेत आणि एक स्फटिक आहे शंकर भगवानाचं, तर तिकडे पण त्यांनी फूल वगैरे ठेवून पूजा करून घेतलेली आहे. तर गाडीचा लुक मी नंतर तुमच्यावर कधीतरी शेअर करेल आणि आता सध्याला मी तुम्हाला पूजा दाखवते. आणि आज तो वार पण होता, खूप सुंदर वार होता, आम्ही गेलेलो त्या दिवशी आणि वेळ पण चांगली होती आणि आम्हाला मनसोक्त अशी पूजा करायला भेटलेली. एक असतं की पूजा घाईमध्ये नाही झाली पाहिजे आणि एक असतं की आहे ना मनासारखी पूजा झाली पाहिजे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आमच्यावर झालेल्या आहेत. वेदांचे बाबा तर खूप खुश होत होते, म्हणजे ते एक एक गोष्ट सांगत होते त्याच्यामुळे खुश वाटत होती की म्हणजे ना आपल्याला त्या पाठचं काही माहिती नसतं, फक्त आपण एक नॉर्मल पूजा करतो. वाहन हे बघा जसं त्यांनी दाखवलं आहे, इशारे तुम्हाला कळाले असतील. आता छान त्यांनी असं आहे ना इकडे थोडीशी आहे ना गणपती बाप्पाची आणि स्वस्तिक काढलेलं होतं. त्यांचं स्वस्तिक काढणं पण खूप छान होतं. आणि गणपतीची जी त्यांनी गंधाने जी हे केलेली होती प्रतिकृती, ती पण छान होती, मस्त एकदम असं वाटत होतं. गंधाने त्यांनी असं मस्त गणपती बाप्पा पण काढलेले होते. आणि चला तर तुम्ही बाकीची पूजा बघून घ्या, मी पुढे तुम्हाला भेटतेच. आणि पूजा कशी वाटली ती पण सांगा. आणि हे मंदिर आहे शंकर भगवानाचं, पिंपळेश्वर नावाचं मंदिर खूप फेमस आहे. तर चला, आणि भटजी पण तिकडचेच आहेत आणि मस्त पूजा केलेली आहे त्यांनी, तुम्हाला दिसू शकते. चला तर थोड्या वेळाने भेटते, तुम्ही पूर्ण पूजा बघून घ्या. चला तर मग इकडे आपलं जे लिंबू होतं ते पण गाडीच्या खाली घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची वगैरे आम्ही लावून घेतलेली होती, लिंबू हिरवी मिरची. आणि त्याच्यानंतर <clears throat> इथे एक लिंबू चारी चाकांच्या खाली एक एक लिंबू ठेवलेला होता, तर एक राहिलेला होता म्हणून परत एकदा रिव्हर्स करून परत केलेलं होतं की म्हणजे तो पण हे होऊन जाईल. आणि इकडे छान असं नारळ वगैरे सगळं फोडून सगळं काही करून. आणि तुम्हाला कसं वाटते पूजा ही कशी झाली आहे सांगा. वेदांच्या बाबा आणि मी खूप खुश होतो, म्हणजे खूप छान झाली पूजा, आम्हाला आवडली पण. आणि मी हेच ते भटजींना विचारत होते की तुम्ही घरी पण येता का, म्हणजे वास्तूक वगैरे करता का? तर ते बोलले हां, आम्ही सगळं करतो. आणि ह्या पूजेवरनंच आपल्याला कळतं ना की किती छान करू शकतात. आम्ही ह्याच्या आधी कधी काही घेतलं तर आम्ही वाहन नाही तर काही घेतलं तर आम्ही आहे ना टिटवाळ्याच्या गणपतीला जायचो. पण ह्यावेळेस आम्ही म्हटलं डोंबिवलीत राहतो तर चला डोंबिवलीमधलेच आपण करून घेऊया. खूप फेमस मंदिर आहे पिंपळेश्वर. तुम्हाला कधी जायला भेटलं नाही, जर तुम्ही डोंबिवलीमधले असतील तर नक्कीच मला सांगा की मी पिंपळेश्वरला जाते, नाही तर मी पिंपळेश्वरला गेले आहोत. तर अशी आमची ही पूजा पूर्ण झालेली आहे, आम्ही खुश आहोत. आणि चला आता जेवण आम्ही करणार आहोत बाहेर.
तर पूजा झालेली आहे, तुम्ही पण या जेवायला. आणि आता मी हा व्लॉग इथे स्टॉप करते. मला जेवढं जमेल तेवढं मी तुमच्यावर शेअर करेल, पण नाही अजून 1-1.5 महिना, आणि जर जमलं तर नक्कीच शेअर करेल तुमच्याबरोबर. चला तर का नाही करत आहे व्लॉग म्हणून. चला तर मग हा व्लॉग इथेच आता स्टॉप करणार आहे. लवकरच भेटूया नवीन व्लॉगबरोबर. आणि कशी वाटते गाडी ती आम्हाला मला सांगा. आम्हाला खूप सारे आशीर्वाद आहे सगळ्यांनी की आमचा बिझनेस हा आहे तो खूप छान होऊन दे. आणि देवाला पण हीच प्रार्थना केलेली आहे की आमचा जो बिझनेस आहे तो खूप चांगला होऊन दे. चला तर भटजी बुवांना पण प्रणाम करून आम्ही निघतो आम्ही. चला मग बाय, पुन्हा भेटूया लवकरच.